आज आहे 15 जानेवारी 2026 आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन मुंबई यांचा मतदान आहे नगरसेवक पदांसाठी. तर आपल्याला आज वोटिंग करायचं आहे, पण वोटिंग बूथवर जाताना तुमच्याकडे अशी स्लिप येते. ह्या स्लिपमध्ये पक्षाचे डिटेल्स असतात आणि तुमच्या वॉर्डचे डिटेल्स असतात. ती वरची स्लिप आहे ती कट करा आणि मगच घेऊन जा, कारण की पोलीस तिथे अडवतात. ओके, तर आता मी ही स्लिप कट करतो आहे आणि मी पोलिंग बूथवरती जाऊन वोट करणार आहे. एक चांगला नगरसेवक तुम्ही चूज करा, राजकारणात जाऊ नका. कोण काय पैसे देते त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण की हेच राजकारणी तुम्हाला पुढच्या 5 वर्षासाठी काम करणार आहेत आणि तुमचा आजूबाजूचा परिसर आहे तो लोकल लोकं आहेत ती आणि लोकल परिसर आहे त्याला ते सुधारणार आहेत. तर असाच एक चांगला नेता तुम्ही चूज करा जो तुमच्या प्रॉब्लेमसाठी ऐकेल आणि तुमच्यासाठी लढेल. ओके, तर हा लोकशाहीचा उत्सव आहे, तो वोटिंग करून साजरा करा. चला तर मग वोटिंगला जाऊया.